टीका खासदार sanjay raut यांनी केली आहे. हिंमत असेल तर कारवाई करा, निरीक्षण नोंदवू नका, असं आव्हान राऊतांनी दिलंय. लोकांच्या संपर्कात राहू नये म्हणून आपलं व्हॉट्सअप ब्लॉक केलं असा दावा धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकरांनी केलाय. सर्वसामान्य लोकांच्या संपर्कापासून रोखण्यासाठी केलेला हा नीच प्रयत्न असल्याचा निशाणा ओमराजेंनी आमदार राणा जगजितसिंग पाटलांवर साधलाय. तर राणांच्या समर्थकांनी ओमराजेंच्या दाव्याची खिल्ली उडवली आहे. आम्ही जर व्हॉट्सअप हॅक करू शकत असू तर मार्क झुकरबर्ग आमचं ऐकतो असंच आहे, असं राणा पाटलांचे समर्थक म्हणाले.
5 दिवसापासून माझं व्हॉट्सअपचं अकाउंट हे काही राजकीय विरोधक लोकांनी त्यांची सोशल मीडियाची एक टीम तयार करून त्यांच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून ह्या नंबरवर त्या ठिकाणी रिपोर्ट मारले, जेणेकरून माझं व्हॉट्सअपचं अकाउंट त्या ठिकाणी ब्लॉक व्हावं, हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. आणि सर्वसामान्य लोकांच्या संपर्कापासून कसं रोखता येईल हा केलेला नीच प्रयत्न आहे.
देशातलं एकही असं उदाहरण आत्तापर्यंत नाही की एखाद्या टीमनं एखादं अकाउंट, सोशल मीडियाच्या टीमनं एखादं अकाउंट असे रिपोर्ट करून हॅक केलं आहे, असं देशात आत्तापर्यंत एकही उदाहरण नाही. हा प्रकार म्हणजे केवळ खोटं बोल पण रिटून बोल की जी नेहमीची पद्धत आहे, त्याला यांच्याकडे याबाबत तोड नाही. जिल्ह्यात खोटं बोलायला दुसरा माणूस सापडणार नाही.
4 दिवस उलटले तरीही खेडकर.